नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर नोकरी अलर्ट पॉइंटमध्ये. आज आपल्यासाठी घेऊन आलो एक सुवर्ण संधी, canara bank अप्रेंटिस भरती 2025ची संपूर्ण माहिती. होय मित्रांनो, 3500 पदांसाठी ही भरती जाहीर झाली आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. भरतीचे तपशील. भरती संस्था canara bank. भरती प्रकार अप्रेंटिस, शिकाऊ प्रशिक्षण. एकूण पदसंख्या 3500. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, ग्रॅज्युएट. संगणक ज्ञान असल्यास प्राधान्य. स्थानिक भाषेचे ज्ञान, वाचन, लेखन आणि बोलणे आवश्यक. वयोमर्यादा 1 सप्टेंबर 2025 नुसार. किमान वय 20 वर्षे, कमाल वय 28 वर्षे. वय सवलत SC ST अधिक 5 वर्षे, OBC अधिक 3 वर्षे, PWD शासन नियमांनुसार. अर्ज शुल्क सामान्य OBC EWS 500 रुपये, SC Saint PWD शुल्क नाही. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू होण्याची तारीख सप्टेंबर 2025, शेवटची तारीख 12 ऑक्टोबर 2025. परीक्षा व मुलाखतीच्या तारखा लवकरच जाहीर. अर्ज प्रक्रिया. 1. कॅनरा बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. 2. ऑनलाईन अर्ज भरावा. 3. आवश्यक कागदपत्रांची स्कॅन कॉपी अपलोड करा. 4. शुल्क भरा आणि अर्ज सबमिट करा. 5. अर्जाची प्रिंट घ्या. निवड प्रक्रिया. ऑनलाईन परीक्षा, मुलाखत, अंतिम निवड मेरिट लिस्टनुसार होईल. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, 10वी, 12वी पदवी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, अपंगत्व प्रमाणपत्र PWD, passport size photo, स्वाक्षरी सिग्नेचर. महत्त्वाच्या सूचना. मूळ जाहिरात नीट वाचा. शेवटच्या तारखेची वाट न पाहता लवकर अर्ज करा. तुमचा ईमेल आणि मोबाईल क्रमांक अचूक भरा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज बाद होईल. अर्ज सबमिट झाल्यावर बदल शक्य नाही. शेवटी एक सल्ला. मित्रांनो, जर तुम्ही पदवीधर असाल आणि सरकारी बँकेत करिअर करायचं स्वप्न पाहत असाल, तर ही संधी अजिबात गमावू नका. आता लगेच तयारीला लागा आणि Naukri Alert Point ला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणत राहणार आहोत अशाच भरती अपडेट्स, अभ्यास टिप्स आणि इंटरव्ह्यू गायडन्स.